ओम नमो नारायणाय. आजपासून आपण स्वामी समर्थांच्या कथा ऐकणार आहोत. स्वामी समर्थ म्हणजे आपले अक्कलकोटचे स्वामी समर्थ, जे दत्तप्रभूंचा चौथा अवतार आणि श्रीपादांचा तिसरा अवतार. कर्दळीवनातून स्वामी कसे प्रगट झाले आणि अक्कलकोटात येण्यापूर्वी त्यांनी ज्या लीला केल्या त्यातल्या काही लीला आधी आपण पाहणार आहोत. त्यात आज आपण चीन जोडप्याची कथाही पाहूया. नरसिंह सरस्वती दत्तप्रभू कर्दळीवनात निघून गेले. गाणगापुरात ते गुप्तरूपाने होतेच, पण कर्दळीवनात एका वृक्षाखाली ते ध्यान समाधी लावून बसले. त्या निर्विकल्प समाधी अवस्थेत ते 300 वर्षे राहिले. तेवढ्या काळात त्यांच्या अंगावर वारूळ चढले. त्यामुळे त्या वारुळाच्या आत काय आहे हे कोणालाच माहीत नव्हते. एक दिवस एक लाकूड तोड्या लाकडे तोडत तोडत त्या झाडावर चढला आणि लाकडे तोडू लागला, तर प्रभूंच्या संकल्पाने त्याची कुऱ्हाड त्याच्या हातातून निसटली आणि त्या वारुळावर पडली. कुऱ्हाडीच्या त्या घावाने त्या वारुळातून रक्त वाहू लागले. ते पाहून तो लाकूड तोड्या खूप घाबरला. त्याला लक्षात आले, या वारुळाच्या आत कोणीतरी सिद्ध महात्मा समाधी अवस्थेत बसलेला आहे. आता तो आपल्याला नक्कीच शापाने जळून भस्म करणार. म्हणून तो हात जोडून थरथर कापत तिथेच उभा राहिला. तर त्या वारुळातून एक दिव्य देहधारी दिगंबर अवधूत बाहेर आले. लाकूड तोड्याच्या कुऱ्हाडीने त्यांच्या मांडीला जखम झाली होती, तरीही त्यांच्या डोळ्यात हजार मातांचं वात्सल्य ओसंडून वाहत होतं. त्यांनी त्या लाकूड तोड्याला अभय दिलं. माझ्या भक्तांवर अनुग्रह करण्यासाठी मला बाहेर यायचंच होतं. माझ्या संकल्पानेच हे सर्व घडले आहे. घाबरू नकोस, जा. पुत्रपौत्रादी सहित अखंड लक्ष्मीवान हो, असा आशीर्वादही त्यांनी त्याला दिला. किती कृपामूर्ती ही माऊलीना. ते तिथून निघाले आणि अनेक तीर्थयात्रा करत पंढरपूर सोलापूर मार्गे जगाच्या उद्धारासाठी अक्कलकोटात प्रगट झाले. तिथे ते 21 वर्ष राहिले. नंतर आपली दिव्यशक्ती त्यांनी वडाच्या झाडात ठेवून आपली प्राणज्योत मल्लिकार्जुनात विलीन केली. श्री गुरु कर्दळीवनातून निघाले. ते तीर्थयात्रा करत हिमालयात आले. त्यावेळी त्यांना दिगंबराचार्य म्हणत.
हिमालयात ते अनेक ऋषी मुनी तप करत होते. त्यांच्यावर अनुग्रह करण्यासाठी फिरत असताना चीन देशातले एक जोडपे वनौषधी शोधत तिथे आले. त्यांनी स्वामींना पाहून त्यांची ती पिशाच्च वृत्ती बघून ते पोट धरधरून हसू लागले आणि कुचेष्टेने निंदा करू लागले आणि कामांध होऊन झाडाआड गेले. तर त्या पुरुषाची स्त्री झाली आणि स्त्रीचा पुरुष झाला. ते बघून ते दोघंही घाबरले आणि भीतीने त्यांनी हंबरडा फोडला. तर इकडे नृसिंह गुरु त्या निंदकांकडे बघून हसत होते. आपलेच दुष्कृत्य आपल्याला भोवले हे बघून ते स्वामींना शरण आले. देवा, पूर्वजन्मीचे काही सुकृत होते म्हणून तुझे चरण पाहिले. आम्हाला पुन्हा पूर्ववत कर, आम्ही तुला ओळखले नाही. त्यांना पूर्ण पश्चाताप झालेला बघून दयाघन श्री गुरु कळवळले आणि आपल्या अमृतदृष्टीने त्यांनी त्या दोघांकडे पाहिले तर ते पुन्हा पूर्ववत झाले. त्यांनी पुन्हा एकदा स्वामींची स्तुती केली तर त्यांना प्रभूंनी आशीर्वाद दिला, सुखाने चीन देशात जा, इह पर सौख्य पाहून अंती ईश्वर तत्वाला प्राप्त व्हा. पुढे त्यांना पुत्र झाले, ते पण स्वामींचे सेवक बनले आणि ते दोघे स्वामी लीलेत रंगून गेल्यामुळे भवपाशातून मुक्त झाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.